गोदावरी नदीच्या तीरावर वसलेलं सोमनाथ हे मंदिर आहे सोमेश्वर भागामध्ये. एकंदरीत आज बऱ्याच राजकीय नेते मंडळींनी या ठिकाणी दर्शन घेतले, त्यानंतर महाप्रसादाचा लाभ देखील घेतलेला आहे. एकंदरीत हे एक तीर्थक्षेत्र असून या ठिकाणी वर्षभरामध्ये काय कार्यक्रम होतात या अनुषंगाने काय सांगाल?
राम राम. मी परसराम नामदेव बोकारे, राहणार सोमेश्वर. हे गोदावरी तीर्थाकाठेवर सोमनाथ मंदिर खूप काही दिवसाचं आहे. तरी इथं कार्यक्रम बी 2005 पासून लगातार चालू होत भंडारे. आणि नम्र याला 2-2 वर्ष लागतात पंगत करण्याकरता. असं हे जागृत देवस्थान आहे.
वर्षभरामध्ये कोणते धार्मिक कार्यक्रम होतात?
सप्ताह होत आहे आणि दर 8 दिवसाला पंक्ती होतात. असं खूप काही होत आहे समजा.
आज या मंदिरामध्ये महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्या अनुषंगाने बरेच राजकीय नेते मंडळींची या ठिकाणी उपस्थिती होती, काय सांगताल?
हो, आलते ना बरेच काही. सुनील कदम आलते, अमोल भाऊ कदम आलते, बालाजी सूर्यवंशी साहेब आलते, बालाजी कल्याणकर साहेब आलते आणि विठ्ठल पाटील डक आलते, संगीताबाई ताई आलत्या. खूप काही नेते आलते.